पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं जे मतदान आहे काही टप्प्यात येऊन ठेवलं आहे. 15 तारखेला मतदान आहे, 16 तारखेला निकाल आहे आणि याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 20 मध्ये काय आहे नागरिकांच्या समस्या, या जनतेचा कौल घेऊन आपण आलेलो आहेत आणि या ठिकाणचे काही रहिवासी आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय नाव तुमचं?
मी राजेंद्र माळी.
काय वाटतं एकंदरीत आता निवडणुका आल्यात, अनेक उमेदवार जे आहेत रिंगणात आहेत, आश्वासन देत आहेत मी हे करणार मी ते करणार, काय वाटतंय?
नाही, निवडणूक चुरशीची होणार आहे.
चुरशीची होणार आहे, पण काम करणारा कोण आहे?
काम करणारे योगेश भलच आहे, दुसरं कोण आहे इथं?
योगेश भलचं असं काय काम आहे?
इतके वर्ष मग किती सुधारणा कोणी केल्या मग तुकाराम नगरमध्ये? आज 30 वर्ष ते काम करतायत. अख्ख्या पिंपरी चिंचवडला माहिती आहे इथं कोणी काय केलंय. आणि जेव्हा ते महापौर होते तेव्हा ऑल ओव्हर इंडियामध्ये एक बेस्ट सिटीचा अवॉर्ड मिळाले मनमोहन सिंगांच्या हस्ते. हा मोठा पॉईंट कोणत्या लक्षात आहे का?
पण त्याच्यानंतर भाजपानेही काम केलेत ना.
आता तेवढा अभ्यास माझा नाही, कारण मी 2-3 वर्ष इथं नव्हतो. काय हां, पण पूर्वीपासून आम्ही बघत आलोय, 92 पासून योगेश बल तिथं व्यवस्थित काम करतात आणि सगळ्या वार्ड म्हणजे चेहरा बघून नाव सांगतील असं आहे अभ्यास. घर नंबर सांगा. हा
आरशात दिसत असेल मग
हा, क्लिअर कट ते सांगा.
चेहरा दिसत असेल. योगेश भल पण महापौर होते, त्यानंतर नगरसेवकच होते, त्यानंतरचं काम झालंय का?
झालेलं आहे, सगळी कामं झालेली आहेत, भरपूर कामं केलेली आहेत. आणि त्यांच्या काळात इथं पालखी पण आली होती, रिंगणी चौथं, आठवतं का? बरोबर ना?
बरोबर. आताच तुम्ही काहीतरी चर्चा चालली होती तुमची. बरं, साहेबांचं काय नाही, पण तुम्ही इथे राहिलाय, तुमच्या काही समस्या आहे का नाही?
काय बोललाय? हो, आमचा योगेश भलच बाबा, दुसरा कोण नाही. योगेश भल शिवाय काय नाही.
हा?
योगेश भल शिवाय कोणच नाही.
योगेश भल.
योगेश भल
बरं, योगेश भलचं काय काम आहे हो?
लय काम आहे राव त्याचं, हे सगळं काम त्यांचं जे.
योगेश बल साहेबांनी पिंपरी चिंचवडमध्ये तुकाराम नगर एवढं डेव्हलप केलं, एवढे 91 पासून ते लढता येत. आता मला वाटतं ही 7वी टर्म त्यांची इलेक्शनची आहे. पण त्या योगेश बल साहेबांच्या बाबतीत नाव ठेवायला कुठल्याही तुकाराम नगरचा नागरिक तयार होत नाही, कारण एवढे त्यांनी कामं केलेले आहेत. आणि विशेष म्हणजे ही कामगार वस्ती, इतर लोकांची काय समस्या आहेत किंवा काय प्रत्येक जातीनिशी कुणाचं म्हणजे कामं काय असतील, कशाची कुठल्याही प्रॉब्लेमचे असू देत, ती एका मिनिटात सॉल्व्ह करणारा माणूस आहे. काही गोरगरीब लोक होते, आमचे कंपनीतले मित्र होते, त्यांचे मित्र पोरं इंजिनिअरिंगला काय काय होते, म्हणजे उदाहरण सांगतो तुम्हाला, त्यांच्या फी सुद्धा त्यांनी पदरचे पैसे देऊन फी भरलेले आहेत आणि त्यांना परीक्षेला बसायला दिलेले आहे.
नाही नाही, पण ठीक आहे, परीक्षेच्या फी भरल्या म्हणून योगेश भल पाहिजे का?
नाही नाही, असं नाही. फी भरणं म्हणजे सर्वसामान्य जनतेला आधार देणारा माणूस, त्यांची मुलं चांगली व्यवस्थित झाली पाहिजे, सुधारली पाहिजेत, त्यांचं करिअर झालं पाहिजे, यासाठी योगेश बल धडपडलेले आहेत.
आणि इथं पूर्वी आता हे DY पाटीलला हॉस्टेल झालं, पूर्वी तसं नव्हतं. इथं लोक घरं बांधून त्यांचे खानावळी लोकांना इंजिनिअरिंग पोरं म्हणा, पण त्यांची काय राहायची सोय बी त्यावेळी ती होती इथं आपल्याकडे. ती योगेश बलच्या आशीर्वादामुळे तुकाराम नगरमध्ये डेव्हलप झालं. वायसीएम हॉस्पिटलसारखं DY Patil medical college, engineering college घ्या, हे सगळं डेव्हलप केलं ते योगेश बल साहेबांनीच केलेलं आहे इथं तुकाराम नगरमध्ये. आणि ही कामगार वस्ती आज तो तुकाराम नगरमध्ये देव माणूस मानतात सगळे, काय आहे इथं कामगार लोक असे
योगेश बलला.
योगेश बल साहेबांना.
बाकी कामाचे नाहीत का?
बाकीचे कामच आहेत, पण आता कसं जो काम करतो त्या माणसाच्या बाबतीत आम्ही बोला, तर बाकीचे सगळे नगरसेवक होऊन गेले किंवा ते कोण गेले, आमच्या तोंडात फक्त योगेश बल साहेब आहेत. तर त्यांनी एवढं डेव्हलप केलेलं आहे. आणि तो कुठल्या माझ्या ह्या वार्डातले ते आहे, त्या वार्डातले ते, असं कोणी करत नाहीत. नाहीतर योगेश बल आम्ही काम केलो, तुम्ही कुठल्या वार्डातले, नेहरूनगर असू दे, मासुळकर असू दे, कुठल्या असू देत, तुम्ही काम काय कामाचं आहे ना, काम करायचं आहे ना, तो कुठल्याही वार्डाचा तो कधी अभ्यास केलेला नाही. बाबा हा माझ्या वार्डातला माणूस आहे, काय कधी काम करायचं म्हणजे होणार नाही किंवा असं कधी बोलणार नाही, त्याच्यावर समजतं. पण ते स्थानिक लोकांना पण हे करून म्हणजे गायडन्स करून दुसऱ्या वार्डातल्या लोकांना पण म्हणजे अख्ख्या तसं म्हटलं तर पिंपरी चिंचवडमध्ये म्हटलं तर योगेश बल म्हणजे कामं करणारा माणूस, कुठल्याही पक्षाचा तो बघत नाही किंवा काय, प्रामाणिकपणे काम करणारा माणूस. 91 पासून आम्ही त्याच्याबरोबर आहोत, साहेबांच्या बरोबर.
91 पासून ओळखतात.
91 पासून आम्ही त्यांचं काम करतो, करत आलो. आणि आम्ही सुद्धा हक्काने त्यांना सांगतो, साहेब ह्या माणूस आपला माणूस, आपला माणूस म्हणजे परिस्थितीने गंजलेला आहे किंवा त्याला काहीतरी उदारनिर्वाह त्याला काहीतरी करून द्यावं असं आम्हाला वाटतंय. मग ते आपले कार्यकर्ते माझ्याकडे काम घेऊन आले ते लगेच ते हे करतात. म्हणजे असं त्यांची कामाची वृत्ती आहे, त्याची खिलाडू वृत्ती. कुठले कार्यक्रम राहिला म्हणजे मुलांचे खेळाचे कार्यक्रम असू देत, शैक्षणिक 10वी 12वी झाल्यानंतर मुलं काहीतरी हे करतात त्यांना म्हणजे त्यांचा सत्कार करणे किंवा काय करणे हे आपल्या वॉर्डामध्येच घडलेलं आहे, घडत आलेलं आणि घडत पण राहणार. बल साहेब जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांना इथं तुकाराम नगरमध्ये कोणीही त्यांना रिपोज करू शकत नाही, त्याला देव माणूस बदल. आणि विशेष म्हणजे कोणाच्या घरात जाऊन चहाचा घोट, पाण्याचा घोट सुद्धा त्यांनी आतापर्यंत घेतलेला नाही. म्हणजे एवढे पैसे द्या मी तुमचं काम.
बरं, आता बाकीचे पण उमेदवार आहेत, ते आश्वासन देत आहेत की आम्ही
अहो, आश्वासन ते दिले म्हणजे आश्वासन पूर्ण होतील असंच नाही ना, पण आम्ही अनुभव घेतला आमचा माणसाकडनं, बल साहेबांकडे आम्ही अनुभव घेतला, अनुभवात आम्ही बोलतोय. बाकीचे उमेदवार काय करतात काय ते हे करत नाहीत. आता आपल्या घरात देव पोचतो आपण, देवाला त्या देवाला पोचतो काय आपण देवाचं पोचतो आणि दुसऱ्या डोक्यात देव ठेवून त्याचं आपण स्मरण करतो का? नाहीच आहे. तसं योगेश बल म्हणजे आता देव माणूस तुकाराम नगरमध्ये.
बरं, आणखीन काही नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहेत आपल्यासोबत. आता ते यांचं म्हणणं आहे की जितू काय केलंय, काय केलंय असं ते एवढं त्यांनी नाव घेतलंय,
नाही तर काय पण झालं ना, जितू पहिले येते.
काय पण झालं म्हणजे
पण कधी पण.
कुठल्या गोष्टीचा प्रॉब्लेम, कोणाला बी कुठल्या गोष्टीचा प्रॉब्लेम झाला, कधी काळी अडचण झाली, तोच येतो जितू भाऊ ननवरे.
म्हणजे सुखात दुःखात जितू ननवरे असतो.
हा,
हो असतो.
लाईट बीट गेली, लाईट आग लागली, पहिले ते येते.
हा.
कोण जितू ननवरे?
हम्म.
मग इतर उमेदवारही आहेत ना, बाकीचे येत नाहीत का?
इथं फुलनगरमध्ये कोणी येत नाही काही,
त्यांना फोन केले तरी पण ते येत नाही, दिसत पण नाही ते.
फक्त जितू ना. बाकी पण उमेदवार आहेत की इथं अनेक नगरसेवक निवडून आलेत, मग बाकीच्यांचं काम नाही का इथं?
पण तोच येतो अडी अडचणीला.
जितू ननवरेच येतो.
हा, इमर्जन्सी तोच येतो.
बरं, आतापर्यंत काय काय काम जितून केले?
भरपूर केलेत, भरपूर काम केलेत, भरपूर केलेत.
भरपूर म्हणजे काय?
ते बनवले ते बघा, कॉन्क्रीट ते नाही का, सगळं तेच बनवून दिलेत.
भरपूर भरपूर समजा.
हा, नळ्या बिळ्या तेच लावून दिले.
कुठला प्रकल्प?
हं?
SRA.
हं.
SRA प्रकल्प जो आहे तो शासनाचा आहे, मात्र हे सांगतात की SRA प्रकल्प जो आहे तो जितू ननवरेने आपला. भाऊ, खरं तर महाराष्ट्र शासनाचा हा प्रकल्प आहे. झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाची वेदना आपण जाणू शकतोय की झोपडपट्टीमध्ये काय काय प्रॉब्लेम येतात. बरं, जितूचं नाव येतंय की जितू ननवरेने हे केलं ते केलं, असे काय काम केले?
भाऊनी भरपूर काम केले. आम्हाला नाही का कोण बघायला येत नाही, फक्त भाऊच येतो. आमच्या इथं लाईट गेली, काय अडीअडचण काय आली, आम्ही फक्त भाऊपाशी जातो. भाऊ आपलं काम करून देते सगळं, जे काय असेल ते. ते हॉस्पिटलचं असू दे, लाईटीचं असू दे, पाणीचं असू दे, फक्त भाऊ करतं काम आपलं. बाकीच्या पशी जातो आम्ही, असं नाही ना, पण ते टाईम घेतात. भाऊपाशी गेले की तुरंत ॲक्शन.
बरं, अनेक उमेदवार जे आहेत ते आता निवडणूक लागलीत, काहीतरी आश्वासन घेऊन येत असतात, प्रचार करत असताना सांगत असतात आम्ही हे करू ते करू. मग जितू भाऊने असं काय आश्वासन दिलंय का?
भाऊनी आम्हाला जे पाहिजे होतं ना, एका माणसाला काय पाहिजे? अन्न, वस्त्र, निवारा. आपण MIDC मध्ये राहतो.
म्हणजे ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या आपल्याला पाहिजे असतात.
हां, ते असतात. भाऊ आपलं रोडचं काम करतंय, गटीचं सगळं काम भाऊच करतंय. आम्हाला कट्टा करायचं असेल ना, आम्ही भाऊपाशी जाऊन बोलतो. भाऊ पुढं येऊन जातो.
आम्हाला काहीची कशाची गरज असली ना, योगेश भल, जितू भाऊ ते येतात.
म्हणजे योगेश भाई पण येतात का?
हम्म.
ओके. दादा, तुम्ही एक स्लम एरियामध्ये राहता, झोपडपट्टीमध्ये राहतात. आपल्याला कळतंय की झोपडपट्टीमध्ये अनेक प्रश्न जे आहेत ते ड्रेनेज लाईनपासून, नाल्यापासून ते पिण्याच्या पाण्यापर्यंत असतात. आत्ता निवडणूक लागली, अनेक उमेदवार जे आहेत ते रिंगणात आहेत. म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा असेल किंवा शरद पवार असेल, त्यात भाजप असेल. नेमकी तुमचं मत काय आहे की कोणाला तुम्ही निवडून द्यावं, कोण काम करणार आहे?
आम्ही घड्याळला देणार आहे.
बरं, घड्याळालाच का?
हा हा.
घड्याळालाच का? कारण काय?
काम करतो माणूस.
कोणता माणूस?
हा, जितेंद्र ननवरे.
जितेंद्र ननवरे.
हा.
ओके. योगेश भाईचं इथं काम नाही का?
हा, आहे ना भाऊ, आहे.
ओके. निश्चितच आपण बघतो की काही ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी फुले नगरामध्ये जे माजी नगरसेवक आहेत जितेंद्र ननवरे यांचं काम देखील या ठिकाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि अनेक लोक जे आहेत ते जितेंद्र ननवरे यांना पसंती देताना या ठिकाणी दिसत आहेत. आणि अजून काही नागरिकांशी आपण थेट संवाद साधणार आहोत. अजून काही कार्यकर्ते आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर प्रभाग क्रमांक 20 या ठिकाणी हे चहाचं दुकान आहे आणि इथं जे नागरिक आहेत, तिथं जे वस्तीमध्ये जे नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. दादा, कुठले तुम्ही?
कुंदननगरला आम्ही.
काय वाटतं एकंदरीत आता जर आपण बघितलं तर महानगरपालिकेचं मतदान काहीच दिवसामध्ये आलेलं आहे, 15 तारखेला मतदान आहे. अनेक उमेदवार तुम्हाला भेटले असतील, भेटीगाठी झाल्या असतील, कोणी म्हणतंय की मी असं करणार, मी तसं करणार, अनेक विजन दाखवत आहेत. मात्र आता भाजप काहीच विजन दाखवतोय, राष्ट्रवादी एक विजन दाखवतोय, तर शिवसेना एक विजन दाखवतोय. पण नक्की काय वाटतं, इथला विकास कोणी केलाय आणि कोण पाहिजे तुम्हाला?
पिंपरी चिंचवडचा विकास अजित पवारनीच केलेला आहे, अजितदादा पवारनीच केलेला आहे आणि अजूनही पुढे तेच करणार. आणि आम्ही म्हणजे अजितदादाच्या विचाराने म्हणजे जो विकास केलाय त्यांनी, पिंपरी चिंचवडचा खरा विकास म्हणजे अजितदादांनी केलाय आणि आम्ही त्यांच्याच पॅनलला आणि वार्ड आपल्या वार्ड म्हणजे हा प्रभाग क्रमांक 20 आहे.
बरोबर, 20 हा वार्ड आहे. हा, मग
ओके. आणि त्यांच्या पॅनलला आम्ही मदत करणार.
कोण आहे त्या पॅनलमध्ये आणि त्यांचं कार्य काय आहे की त्यांच्या अजितदादावर तर तुमचा विश्वास आहे, अजितदादाचा विकास केला म्हणताय, पण अजितदादाचे इथं जे नगरसेवक निवडून येतात त्यांचं काम पाहिजे ना.
पॅनल बरोबर आहे. हा, त्यांच्या पॅनलमध्ये आहेत योगेश बल, परत त्यांचे पहिले माजी नगरसेवक जे होते श्यामण्णा लांडे, आता त्यांची मिसेस आहे.
हा. हा. हा.
वॉर्ड रचना चेंज झाल्यामुळं त्यांची मिसेस आहे.
हा.
आणि श्यामण्णाचंही काम चांगलं आहे, योगेश बल साहेबांचंही काम चांगलं आहे. परत आता बाकीचं फुलेनगर वगैरे सगळं, हा माजी नगरसेवक जे जितेंद्र ननावरे होते ते ज्यावेळेस नगरसेवक होते ते राष्ट्रवादीतून होते, परत चेंज झाले, परत आता राष्ट्रवादीचं झाले. म्हणजे आम्हाला काम करणारे नगरसेवक म्हणजे राष्ट्रवादीचेच नगरसेवक आहे.
पण आता देवाभाऊचं पण वातावरण आहे.
देवाभाऊचं वातावरण महाराष्ट्रात आहे. इथं ग्राउंड लेवलला जे पाहिजे ना, फक्त ग्राउंड लेवलच म्हणजे नगरसेवक, काम करणारे नगरसेवक पाहिजे इथं, वचनपूर्ती नाही पाहिजे.
पण नाही, तुम्ही बोला, बोलण्याची ही वेळ आहे. आता जर बोलले नाही तर मग नंतर कधीच बोलणार नाहीये, कारण आता ही वेळ निघून गेली ना तर नंतर कधीच बोलू शकत नाही. तुम्ही बोला ना, त्यांच्याकडे बोट न दाखता तुम्ही बोला. पण आता आपण बघितलं, त्यांनी सांगितलं की राज्यात देवाभाऊचं वातावरण, मात्र स्थानिक पातळीवरती इथं जो कामाचा माणूस आहे तो त्यांनी सांगितलं घड्याळ. पण तुम्हाला काय वाटतंय?
देवाभाऊचं बी काम चांगलं आहे, असं नाही आहे की नाही आहे, पण हे स्थानिक स्वराज संस्था आहे, या जमिनीवर कुठल्या पक्षाचा माणूस काम करतोय हे महत्त्वाचं धोरण आहे.
हा. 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 हम्म.
आमच्या इथं आज 4 पैकी 3 नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, श्याम लांडे, योगेश बेलने जे काम केलं या वार्डात बाकी कुठला नाही, कोणी काही कुठल्या पक्षाच्या लोकांनी काम नाही केलंय.
हम्म. हम्म.
पाण्याची समस्या असो, लाईटीची समस्या असो, रस्त्याचे काम असो, सगळे श्याम लांडेंनी केले.
हम्म.
शाळा केलेली आहे, मल्टिप्लेक्स हे ग्राउंड केलेलं आहे, लोकांना जिम बीम, योगा, वॉकिंग या सगळ्यासाठी श्याम लांडेंनी केलेले आहे. तर आत्ता बी परत पुन्हा अख्खा पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच येणार आहे. आम्हाला त्यांच्यावर पूर्ण भरोसा आहे. 365 दिवस सुख असो दुःख असो कधी बी फोन केला की ते उभे राहतात आणि जनसामान्याला असलाच माणूस पाहिजे हक्काचा.
तुम्ही बोला, बोलण्याचे हे दिवस आहेत. आता नाही बोलले तर मग वेळ निघून गेली ना, तर मग ते आपण कधीच बोलू शकत नाही.
ना ना, सही बात है.
हाँ, फिर अभी जो हर कोई आता है, मैं तुमको लाइट दूंगा, पानी दूंगा, कोई बोलता है ये करता है.
नहीं नहीं सर, इसमें चीज़ ऐसा है, जो 7 साल से हम देख रहे हैं यहाँ पे, जो पुराना इलेक्शन हुआ तो सबसे ज़्यादा हमारे माननीय श्याम जी लांडे ये नियरेस्ट हैं, वो डेली आते हैं यहाँ पे.
हाँ, हाँ, हाँ,
रोड की देख लीजिए आपके सामने है, रेगुलर साफ सफाई का काम अच्छे से होता है, कोई भी दुख सुख के अंदर में वो आते हैं. और ये जो चुनाव है ये लोकल मुद्दों पे चुनाव है, इसमें राष्ट्रीय उसका नहीं है. ये नगर सेवक का चुनाव है जो हमारे नज़दीक के है. जब ये केंद्र की लोकसभा की होती है तो अलग सोच होती है, एमएलए होती है तो अलग होती है, लेकिन ये नगर निगम का चुनाव है तो जो हमारे नज़दीक है तो उसका ध्यान हमें रखना चाहिए, ऐसा सबसे निवेदन है. ऐसा बात.
हाँ, लेकिन श्याम लांडे ही क्यों, और कोई नहीं है क्या?
वो पार्टी, क्योंकि वो इतने पुराने कार्यकर्ता हैं साहब, वो लगातार यहाँ नहीं नहीं करके 20 साल से हैं और स्थानीय मुद्दों को वो जानते हैं. अगर उनकी जगह कोई दूसरा आया और वो मुद्दे नहीं समझेगा, एरिया नहीं समझेगा तो काम कब करेगा? साल 2 साल तो उसको एरिया समझने में निकल जाएगा साहब. तो इसमें नुकसान किसका? हम लोग का. तो चीज़ वो होती है साहब. तो जो आज के दिन में है उनको इस चीज़ का एक्सपीरियंस है. उन्होंने मराठी स्कूल के अंदर में इतना अच्छा डेवलपमेंट किया, बच्चों को जर्मनी भेजा, उसके बाद में उन्होंने खेल का ग्राउंड बना के दिया, बच्चों को लोकल स्केटिंग सीखने की जगह चाहिए थी वो दिया, बैडमिंटन कोर्ट बना के दिया. इस तरह के बहुत सारे काम उन्होंने किए हैं. तो उस हिसाब से लोगों का समर्थन, जन समर्थन उनके साथ है.
या ठिकाणी काही व्यावसायिक आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की नेमकी त्यांच्या मनातील नगरसेवक नेमका कोणता पाहिजे. आणि एकंदरीत या ठिकाणी जे व्यावसायिक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आणि एकंदरीत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या येऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये, दादा नमस्कार.
नमस्कार जी भाऊ.
काय चाललंय? मराठी, हिंदी?
अच्छा, हिंदी मराठी हिंदी चलेगा अपने को.
हाँ, अभी जो नगर निगम का चुनाव है, क्या लगता है किसको चुनाव देंगे, किसको चुनना चाहिए?
हाँ हाँ, अभी ऐसा है कि जहाँ पे यहाँ पे काम किया है तो अजीत दादा पवार ने काम किया इधर, तो जो काम करेगा उसको ही वोट देना चाहिए.
हाँ, तो लेकिन अजीत दादा पवार नहीं है ना इधर.
तो अजीत दादा पवार नहीं है तो उनकी जगह पे जो लोग उनके आदमी हैं वो तो काम करेंगे ना, काम करना चाहिए ऐसा.
हाँ, अच्छा, तो आपका कहना है कि अजीत दादा पवार ने काम किया तो उनके ही पैनल को चुन के रहेंगे?
नहीं नहीं, काम किया तो काम करने वाले को वोट देना चाहिए.
ओके, निश्चित आपण बघतोय की या ठिकाणी अजितदादा पवारचं म्हणणं आहे आणि अजून काही नागरिक जे आहेत ते या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याच आपण त्यांच्या मनात मध्ये काय आहे ते आपण जाणून होते.
दादा, काय काय नाव तुमचं?
मनोज रामनिवास अग्रवाल.
बर, किती वर्षापासून इथे राहताय?
आम्ही इकडे 50 वर्ष आले राहतोय.
50 वर्षे?
हा, 50 वर्ष आले.
आता तुम्ही बघताय की दिवसा ऊन पडतंय.
50 पण नाही, जास्त झाले.
जास्त झाले.
57, 58 वर्ष आले. 52 वर्ष तर मीच आहे.
ओके.
हा.
मग जन्मच इथला आहे का तुमचा? 52 वर्ष तर.
आमचे जन्म, आमची 5 पिढी गेली इकडे.
ओके.
हा.
बरं, आता आपण बघतोय की दिवसा ऊन आणि रात्री थंडी, असं रात वातावरण तापलंय.
हा.
तसंच आता राजकारणाचंही वातावरण तापलंय.
हम्म. हम्म.
कोणी म्हणतंय मी हे करणार, कोणी म्हणतंय ते करणार, कोणी म्हणतंय ते करणार.
हा. हा.
काय काय आश्वासन देतात लोक, मात्र प्रभागातील काय प्रश्न प्रलंबित आहेत का तुमच्या?
हम्म. आमचे काही प्रश्न प्रलंबित नाही, पण श्याम लांडेशिवाय आमच्या इकडे कोणी काय करू शकत नाही. त्यांच्याबरोबर आम्ही काल पण होतो, आज पण आहे आणि उद्या येणारा पण आम्ही त्यांच्याबरोबरच आहे.
पण दुसरा पर्याय असू शकतो ना.
आमच्याला त्याच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही.
नवीन चेहऱ्याला संधी पण भेटायला पाहिजे ना.
नवीन चेहरा म्हणजे कोणी काम करणारा, चालणारा माणूसच पाहिजे ना. ज्याला पाहीच नाही तो कसा काय चालणार?
तुमचं काय नाव ताई?
हाँ, श्वेता अग्रवाल. हम लोग सब श्याम लांडे को वोट करेंगे. वो हमारी सोसाइटी के लिए बहुत कुछ किए, तो हमारा फिक्स है.
दुसरा एखादा को चान्स देना चाहिए ऐसा नहीं लगता क्या?
नहीं नहीं, हमको उन पे ही डिपेंड है कि भरोसा है कि वही कर सकते हैं. जो भी हमारे प्रॉब्लम्स है वही सॉल्व कर सकते हैं.
अजून एक लाडक्या बहिणीत आपल्यासोबत. आ जाओ इधर, या या या. लाडक्या बहिणीचा मानपान त्यांना द्यायला पाहिजे. अशाच लाडक्या बहिणीत. बरं, आता ते त्यांनी सांगितलंय, पण तुम्हाला नाही वाटत का दुसऱ्याला एखाद्याला चान्स द्यावा म्हणून?
नाही, आमचे काम करणारे अण्णाभाऊच आहेत जे आहे, श्यामभाऊ लांडे भाऊ.
पण एखाद्याला असं जर म्हणलं तर एखाद्याला चान्स दिला, एखादा दुसऱ्याला चान्स दिला, तो श्याम अण्णापेक्षा पण जास्त काम करू शकतो ना.
आतापर्यंत तर आमचे फक्त श्यामभाऊनी सगळे कामं केलेले आहेत. गार्डन केले, बनवलेले लेकरांसाठी. इकडं सोसायटीमध्ये लेकरांना खेळायला काहीच नव्हतं आम्हाला. त्यांनी आम्हाला गार्डन पण बनवून दिलेलं आहे. आता लेकरांना आम्हाला सध्या खेळायला तिकडेच पाठवतो आम्ही.
पण निश्चितच आपण बघतोय की त्यांचा आग्रहच आहे श्याम लांडे, पण नवीन चेहऱ्याला पण थोडंसं काहीतरी.
आता सध्या तर श्याम लांडे आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.